Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे करेलाचा ठेचा. तर इथं सामग्री आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या साध्या मिरच्या आहेत आणि या तिखट आहेत. आता मिरचीचा ठेचा आहे म्हणजे मिरच्या तर पाहिजेच, तर ह्या मिरच्या तिखट आहेत, या साध्या आहेत. इथे 2 लसूण आहेत आणि 2 कारले आहेत. ही स्वच्छ पाण्याने धुवायची मिरची आणि नंतर कॉटनच्या कपड्याने कोरडी करायची. आता तुम्ही म्हणणार की ठेचा तर आम्ही पण खाता, पण नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बघा. असा करेल्याचा ठेचा तुम्ही बनवलाच नाही कधी आणि खाल्लाच नाही. पद्धत वेगळी असते, शहरामध्ये देशामध्ये वेगळ्या पद्धतीने बनवतात भाज्या आणि वेगळ्या वेगळ्या खातात. तर इथं आपण आता पुढचे सामग्री, इथे या करेलाचा आहे ना 2 पीसेस करायचं आणि कापायचं तरीका दाखवते मी तुम्हाला परफेक्ट असं. इथे हे 2 पीसेस केल्यानंतर आहे ना अशी एक चम्मच घ्यायची आणि या बिया करायच्या. आसानीशी बिया निघतात ह्या बघाल तुम्ही, आणि लवकर अशा निघतात. आणि हा तुम्ही ठेचा आहे ना कधी ओळखणारच नाही की करेलाचा ठेचा आहे म्हणून. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने करा आणि बघा टेस्ट. आणि हा किती दिवस पण टिकतो, नाहीतर तुम्ही बोलणार की आम्ही तर नेहमीच खातो करेलाचा ठेचा, पण तुम्ही नक्की बघा असा. इथे बघा हे क्लीन झालेलं आहे, 2 सेकंड पण नाही लागत बिया काढायला. इथे कारलेले आहेत आणि ही खूप कोवली आहेत आणि करू पण नाही लागत, करू नाही लागत. ह्याच्यासाठी मी पुढची सामग्री तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ आहे ना स्किप्स नका करू. याला पुढं काय काय टिप्स लागणार आहे आणि कोणती रेसिपी ही बनणार आहे करेला मुलं ती मी दाखवणार आहे तुम्हाला. या इथे बिया पण आहेत ना खूप अशा लवकर निघायला खूप लवकर निघतात, फक्त तुम्हाला माहिती पाहिजे कशा करायच्या. इथे बघाल पूर्णपणे असं क्लीन झालेले आणि असे हिरवेगार आहेत. जाडी साईड आहे आणि इथे बारीक, तर जाडी साईड घ्यायचं कारण आपल्याला ह्या करेलाचा ठेचा बनवायचा आहे. छान असं किसून घ्यायचं, ओलसर नको आहे. आणि हे किसायला पण लवकर किसून होतं. इथे बघा छान असा करेला किसलेला आहे. तर तुम्ही म्हणणार ह्याची रेसिपी ते खूप करू लागणार, करू अशी लागणार नाही. ह्याच्यासाठी पुढची सामग्री सांगते. इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये आहे ना मिरची टाकायच्या. इथे बघा ह्या तिखट मिरच्या आहेत, या बिना तिखट आहेत. भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या आहेत कारण ठेचा आहे म्हणजे तिखटच लागला पाहिजे.
तर इथे काय केलेलं आहे, तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि कोरडी चांदी भाजून घेते, नंतरच ह्याच्यात म्हणजे जे टाकायचं ते टाकायचं. तर छान अशा तव्यावर भाजून घ्यायच्या तुम्ही बघा. आणि इथे आहे ना करेलाचा ठेचा बिलकुल तिखट म्हणजे करू तर लागणार नाही, तिखट तुमच्यावरती आहे. तुम्हाला तिखट करायचं असेल तिखट मिरची जास्त घ्या, नाही तर अशा साध्या मिरच्या घ्या, पण इथं मी तिखटच घेतले आहेत. तर भाजून 1 मिनटं तव्यावर घेतलेलं आहे. आता इथे काय करायचं, तेल टाकायचं, एकदम कमी टाकायचं, 1 चम्मच पण नाही, एकदम कमी असं टाकून घ्यायचं आणि छान असं भाजून घ्यायचं. इथे बघा तेल टाकल्यावर आहे ना लवकर मिरची भाजते. इथे लसूण टाकायची, जेवढा लसूण दाखवलेला 2 लसूण इथे पूर्ण अशा त्या टाकायच्या आणि छान अशा भाजून घ्यायच्या. इथे जसा तवा गरम आहे ना तर लवकरच भाजतात मिरच्या पण छान असा कलर बदललाय बघा तुम्ही मिरच्यांनी. इथं आपण तेलावर आहे ना लसूण परतून घ्यायचा. नक्की तुम्ही बघा अशा पद्धतीने बनवा, बिलकुल करू लागणार नाही ठेचा. आणि तुम्ही नेहमीच असा ठेचा बनवणार आणि हा ठेचा आहे ना भरपूर असा टिकतो, फ्रीजमध्ये ठेवा नाही तर बाहेर ठेवा. तर लसूण पण अशी गोल्डन कलरवर झालेली आहे. तर इथे काय करायचं, एक वाटी भरून शेंगदाणे घेतलं, ते शेंगदाणं भाजायचं. शेंगदाणं भाजायला लवकर भाजतात, कारण हा तवा आहे ना गरमच आहे, म्हणून शेंगदाणं लवकरच भाजतात. तर असं इथे आहे ना शेंगदाण्याला पण छान असं भाजून घ्यायचं. इथे बघा शेंगदाणा असं छान असं भाजलेलं आहे पूर्ण डाग पडेपर्यंत. आता हे आहे ना सगळं जिन्नस असं काढून घ्यायचं. हे तव्यात काय करायचं, हे जे आपण करेलाचं पीस केलेलं आहे, किसून घेतलेलं आहे, ते तव्यावर परतायचं. मी तुम्हाला बोलायची ना की करू नाही लागणार, ते हेच कारण आहे. हे छान असं आहे ना भाजून घ्यायचं तव्यावर, असं भाजून घ्यायचं एकदम खरबूस आणि ते करूच लागत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा बघा. आणि पाणी पण सुटत नाही, कारण जेव्हा आपण ते धुताव ना करेलं तेव्हा कोरडं करायचं, नाही तर इथं तव्यात बघा पाणी सुटलंय काही नाही, ओलसर पण नाही आणि काही नाही. आणि ह्याला भाजायला मी तेल पण नाही टाकलंय, असं कोरडंच भाजलेलं आहे. आणि अगदी त्याला टेस्ट येतो ना, एक नंबर येतो. म्हणून मी तुम्हाला म्हणते भाज्या नेहमीच बनवतात, पण भाज्या बनवायची पद्धत वेगळी असते सगळ्यांची. म्हणून तुम्ही नक्की ही रेसिपी बघा, स्किप करू नका आणि ही पूर्णपणे रेसिपी बघा. अजून पण ह्याच्यामध्ये जे लागणारे सामग्री आहेत ते आहेत, ते घातल्यानंतर आहे ना बिलकुल करू लागणार नाही असं. ते छान असा परतलेला आहे बघा, तव्यावर पूर्ण वाफा निघताय. आता इथे आहे ना काढून घ्यायचं. इथे बघा पूर्ण थंडा झालेले आहे, तर हे आपण आहे ना ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
इथे टाकल्यानंतर 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर आहे ना आपण इथे छान असं कुटून घ्यायचं. इथे शेंगदाणा पण छान असं हे केलेलं आहेत आणि जास्त कूट नाही करायचं आहे, क्रिस्पी व्हायला पाहिजे. एका शेंगदाण्याचं 2 पीसेस असं झालं पाहिजे. इथे गॅसवर आहे ना तवा ठेवलेला आहे, इथे पण 1 चमचा तेल टाकायचं, जास्त नाही, 1 चमचा तेल टाकायचं. तवा छान असा गरम झाला पाहिजे. तवा गरम झाला का इथे लसूण टेचलेली टाकायची. इथे लसूण छान अशी गोल्डन झालेली आहे. तर इथे काय करायचं, एक कांदा टाकायचा कट करून आणि छान असं तेलावर परतून घ्यायचं. कांदा टाकल्याने पण बिलकुल कडू नाही लागत, म्हणून तुम्ही ह्या टिप्स बघा आणि असंच तुम्ही बनवायला घ्या. कांदा इथं सॉफ्ट करायचा आहे आपल्याला, गोल्डन नाही करायचा आहे किंवा लाल नाही करायचा आहे. एकदम न्यू रेसिपी आहे, नवीन रेसिपी आणि टेस्टी ठेचा आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि पूर्ण तुम्हाला माप सांगितले त्या मापातच तुम्ही घ्या, म्हणजे बरोबरच होणार, कमी जास्त काही होणार नाही. आणि माझ्या चॅनलवर अशाच रेसिपी, नवीन नवीन रेसिपी आणि कमी आहे, 2 मिनिटाच्या 3 मिनिटाच्या, जास्त मोठा व्हिडिओ पण नाही आहे, पण तुम्ही लाईक करताय आणि बघतच नाही. व्हिडिओ जर 3000 लोकांनी बघितलं तर 3000 लाईक पण नसत आहे. तर तुम्ही नक्की लाईक करा व्हिडिओ बघितलेला आहे आणि कमेंट पण करा तुम्हाला कसा वाटला आहे, तुमचा ठेचा कसा बनला आहे, तुम्ही काय काय त्याच्यामध्ये टाकलेलं, कमी जास्त काय ते पण तुम्ही सांगा. इथे बघाल लालसर असा कलर झालेला आहे आणि सॉफ्ट करायचा आहे, जास्त काय आपल्याला गोल्डनमध्ये पण नाही करून घ्यायचा. इथे आता आपण हा करेला घेतलेला तेलावर परतून तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर इथे मी ठेचा इथे पूर्णपणे होत आलेला आहे, तरी मी मीठ नाही टाकले, कारण मीठ टाकल्यानंतर आहे ना करेलाचं पाणी होतं, म्हणून करेला दुसऱ्यांदा पूर्णपणे आपण तेलावर परत परतायचा आहे. आता इथे बघा सुकाचा आहे करेला आणि छान असा कलर पण एकदम आलेला आहे आणि खुशबू पण खमंग सुटलेला आहे. इथे काय करायचं, इथे जे आपण ठेचून घेतलेलं मिरची, लसूण, शेंगदाणं, हिरवी मिरची हे टाकायचं. बघा शेंगदाणा पण कसं असं कुटून घेतलेलं आहे, छान 2 पीसेस केलेले आहेत, ते आपल्या दाताखाली आहे ना क्रिस्पी या पाहिजे असं ठेचायचं. आणि ठेचा म्हणताना ठेचून घ्यायचं, नेहमीच मिक्सरला लावायचं नाही, आणि तुम्ही मिक्सरला लावलं तरी चालेल, पण नक्की तुम्ही असं बनवा. दिसायला तर किती छान दिसते बघा, तर खायला किती टेस्टी लागणार. ह्याच्याबरोबर तुम्ही भाकरी घेतली तरी पण चालेल, चपाती घेतली तरी पण चालेल, तुम्हाला ज्या आवडेल त्याच्याबरोबर तुम्ही खा, पण नक्की तुम्ही ट्राय करा.
इथे बघा, तेल परत आता टाकलेलं नाही, पण तव्याला बिलकुल चिकटत नाही आहे. आणि छान असा इथे ठेचा बघा, एक नंबर झालेला आहे. आता इथे तेलावर छान असा परतलेला आहे सगळे जिन्नस. आता इथे काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं आवडत तसं. मीठ मला कमी लागतं, मी कमीच टाकते. तुमच्या हिशोबाने तुम्ही किती मीठ टाकताय ते तुमच्यावरती आहे. आता इथे रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. तर काय करायचं आहे, प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचा ठेचा बघा, असा गरम गरम ठेचा आणि बाजरीची भाकरी एक नंबर टेस्टी लागते. आणि 8-10 दिवस नक्की टिकतो. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल आणि बाहेर ठेवला तरी पण चालेल. बघा, याचं पूर्ण एक एक कण किती सुंदर दिसत आहेत, एकदम टेस्टी आहे. पूर्णपणे इथे झालेला आहे. करेलाचा ठेचा आहे, पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. तर बघा, इथं बाजरीची भाकरी आहे. तर करेलाचा ठेचा झालेला आहे आणि एक नंबर बाजरीच्या भाकरीबरोबर लागतो. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.